कोण आहेत ओबीसी योद्धे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर? प्राध्यापक लक्ष्मण हाके हे जुजारपूर तालुका सांगोला जिल्हा सोलापूर येथील एका धनगर मेंढपाळ कुटुंबात जन्मलेला हिरा. पोटाला अन्नाचा तुकडाही नसताना मेंढपाळाच्या पोरानं शिक्षणाच्या भुकेसाठी शहराकडे धाव घेतली. ते साल होतं 1995 आणि कॉलेज होतं डेक्कन एज्युकेशन सोसायटी सांगलीचे विलिंग्डन महाविद्यालय सांगली. शहरात येत असताना अंगावरचे कपडे व डब्यातील अन्न सर्व काही सांगत होते. दारिद्र्य काय असते, गरिबी काय असते हे कोणी सांगून कळत नसतं, पण ज्याला शिक्षणाची ओढ असते त्याला परिस्थितीची फिकर नसते. अशा परिस्थितीवर मात करीत मराठी विषयामध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेला एक गरिबीचे चटके सोसणारा युवक म्हणजे लक्ष्मण हाके सर. आपले ग्रॅज्युएशनचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी शिक्षणासाठी पुन्हा पुण्याकडे धाव घेतली. पुढील शिक्षणही कंप्लीट केले. कवी मनाचे लक्ष्मण हाके सर, सामाजिक बांधिलकी जपणारे हाके सर आज ओबीसीच्या हक्कासाठी गेली 3-4 वर्षापासून संघर्ष करीत आहेत. त्यांचा हा संघर्ष पाहता त्यांनी केलेले कष्ट व गरिबीशी नाळ जोडलेले संस्कार, अन्यायाला वाचा फोडणारा अभ्यास, सडेतोड कर्तृत्व, वक्तृत्व या सर्वांच्या जोरावर आज लक्ष्मण हाके सर आपले कार्य करीत आहेत. ते ओबीसींच्या न्याय हक्कासाठी बेमुदत अन्नत्याग उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांना सर्व obc समूहातून मोठा पाठिंबा मिळत आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता शिवसेनेच्या प्रवक्ते पदापर्यंत झेप घेतो व हळूहळू ओबीसींच्या वंचितांच्या हक्कासाठी आपले सर्वस्व पणाला लावतो, त्यावेळी त्यांचा खरंच अभिमान वाटतो. त्यांना मागासवर्गीय आयोगावरही त्यांच्या अभ्यासाच्या जोरावर संधी मिळते व त्याचाही ते त्याग करतात, पण आपल्या obc बांधवावर कोणताच अन्याय होऊ देत नाही, यातच त्यांचे मोठेपण दिसते. दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष नामदेव ढसाळ यांच्या संपर्कात आल्यानंतर चांगले कर्तृत्व, वक्तृत्व आणि सामाजिक भान असलेला हा मुलगा परिवर्तनाच्या लढाईत नेतृत्व करू शकतो असे त्यांनी भाष्य केले.
त्यानंतर महादेव जानकर यांच्या रासप या राजकीय पक्षात प्रवेश केला. अनेक वर्ष पश्चिम महाराष्ट्रातील गावोगावी संघटन वाढावे यासाठी रात्रंदिवस काम उभे केले. स्थानिक प्रश्न, भटक्या विमुक्त जाती जमातीचे प्रश्न, ओबीसींचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न यावरती शेकडो आंदोलने त्यांनी उभी केली. टेंभू म्हैसाळ योजना कार्यान्वित होण्यासाठी वेळोवेळी रस्ता रोको, सांगोला तहसीलवर मोर्चा काढला. धनगर समाजाचे ST आरक्षणासाठी बारामती येथे लाखोंच्या संख्येने मेळावे घेतला. त्यानंतर शारदा प्रांगणामध्ये 9 दिवस प्राणांतिक उपोषण आणि त्यानंतर अनेक राजकीय केसेस अंगावरती घेऊन सामाजिक राजकीय जीवनामध्ये आपली लढाई चालू ठेवली. obc Panchayat राज आरक्षण आणि जातनिहाय जनगणना या प्रश्नांना डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रामध्ये आंदोलन उभे केले. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजाच्या वेशेमध्ये लक्षवेधी आंदोलन केले. वेगवेगळ्या TV चॅनलवरती अनेक चर्चामध्ये भटक्या विमुक्त जाती जमातींच्या अनेक प्रश्नावरती नेहमी अग्रेसर भूमिका त्यांनी मांडली. वडीगोद्री तालुका अंबड जिल्हा जालना येथे obc भटक्या विमुक्त जाती आणि जमाती या समाजाच्या असणाऱ्या आरक्षणाचे बचाव करण्यासाठी आमरण उपोषणाच्या माध्यमातून एक क्रांतिकारी लढा उभारला जात आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे गेल्या 4 दिवसापासून obc समाजाच्या आरक्षणास धक्का लागू नये म्हणून उपोषणास बसले आहेत. पिढ्यानपिढ्या लोकांच्या शिवाराच्या वाटा तुडवत, पाऊस ऊन वारा सोसत, काट्याकुट्यांचा रस्ता तुडवत, मेंढरं हाकत, मोठ्या शेतकऱ्यांच्या शिव्या खात फिरणाऱ्यांच्या पोटी जन्माला आलेले उच्चशिक्षित पोरग हलक्या समाजाचा म्हणजे OBCचा म्होरक्या म्हणून मिरवत आहे. म्हणून लढणाऱ्याला बळ दिलं पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.